जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर नाशिकच्या उमेदवारीवरून राज्यभरात चर्चा रंगतायत. यामध्येच नाशिक लोकसभा मतदारसंघाची महाविकास आघाडीची जागा ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे राजाभाऊ वाजे यांना निश्चित करण्यात आली आहे. दरम्यान राजाभाऊ वाजे यांच्या विरोधात महायुतीनं अजून कोणताही उमेदवार दिला नसला तरी मात्र राजाभाऊ वाजे हे निश्चितच विजयी होणार असा विश्वास शिवसेना युवा सेनेचे सचिव वरुण सरदेसाई यांनी नाशिकमध्ये व्यक्त केला. नाशिकच्या पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये शनिवारी वरुण सरदेसाई यांची राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारार्थ मोटरसायकल रॅली काढण्यात आली होती. यामध्ये मोठ्या प्रमाणावर राजाभाऊ वाजे समर्थक आणि कार्यकर्ते सहभागी झाले असल्याचं बघायला मिळालं. या रॅलीमध्ये मोठ्या संख्येनं सहभागी झालेल्या तरुणाईनं यावेळी जल्लोष केल्याचं बघायला मिळालं. जय भवानी, जय शिवराय, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जिंदाबाद यांसह विविध घोषणांनी यावेळी परिसर दणाणून निघाला होता. दरम्यान यावेळी शिवसेना उमेदवार राजाभाऊ वाजे, जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, DJ Suryavanshi, Rahul Tajanpure, Viraj Kabadia, Shambhu Bagul, Devanand Birari, Subhash Gaydhani, Nana Patil, Bala Darade आदींसह पदाधिकारी, शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मशाल क्रांतीची, ही मशाल निष्ठेची, ही मशाल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची. माझी महाराष्ट्रातील तमाम युवा सैनिकांना विनंती आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आपण ज्या लोकसभेच्या 21 जागा लढतोय त्या सगळ्या लोकसभा क्षेत्रांमध्ये युवा सैनिकांनी प्रत्येक गावामध्ये मशाल रॅली काढावी, मशाल चिन्ह हे लोकांपर्यंत पोचवावं आणि खऱ्या शिवसेनेची खरी मशाल ही शेवटच्या माणसापर्यंत पोचवून शिवसेनेला भरघोस मतांनी विजयी करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, DNA Nashik news, Nashik.